जीवनामध्ये आपण गुणदोष पाहून शिकलं पाहिजे. हे सुंदर असं सिद्धांत देवाने अध्याय नंबर सात, ओवी नंबर तीनशे एक्केचाळीस या ओवीमध्ये सांगितलेलं आहे. देव म्हणतायत, जो जो जयाचा घेतला गुण, तो तो गुरु म्या केला जाण, गुरुसे आले अपारपण, जग संपूर्ण गुरु दिसे. म्हणजे या जगामध्ये अशा सग अनेक गोष्टी आहेत ज्यामधून आपल्याला काही ना काही शिकता येतं. आणि याच म आशयाने यदु अवधूत संवाद, जो या भागवत ग्रंथाचं खूप सुंदर वर्णन आहे, यदुराजाला अवधूत भगवंतांनी जे चोवीस मुख्य गुरु केलेले आहेत त्याबद्दल सांगितलेलं आहे. तर त्या ठिकाणी अवधूत भगवंताला प्रश्न विचारला होता यदुराजाने की आपण इतके आनंदी आणि समाधानी कसं काय असता? आपल्यालाही हा प्रश्न पडला पाहिजे की जीवनामध्ये जर आनंदी आणि समाधानी राहायचं असेल तर काय केलं पाहिजे? हे अवधूत भगवंत सांगत आहेत की ज्याचा घेतला गुण तो गुरु केला मी जाण, ज्याचा पाहुनी अवगुण तो सांडिला मी जाण. ह्या सिद्धांतानुसार नेहमी आनंदी आणि समाधानी राहण्याचं सूत्र अवधूत भगवंतांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मग आपण सुद्धा जेव्हा जेव्हा जगाकडे पाहू तेव्हा तेव्हा आपल्याला प्रत्येक गोष्टीकडून काही ना काही चांगलं शिकायला मिळतं. एखादा चुकीचं काम करत असेल त्यातून आपल्याला तो दोष पाहून आपण सुद्धा त्यातून सावध राहिलं पाहिजे. आणि एखादं खूप चांगलं काम करत असेल तर त्याचं ते चांगलं गुण आपल्यामध्ये घेतला पाहिजे. जसं देवाने चौ चोवीस जे गुरु केलेले आहेत त्यामध्ये जसं सूर्य आहे, चंद्र आहे, अग्नी, वायू, पृथ्वी, पृथ्वीपासून अवधूत भगवंताने क्षमा, शांती हे गुण घेतले. पण प्रत्येक ठिकाणी आपल्याला काही ना काही शिकायला प्राप्त होऊ शकतं. देव हेच सांगत आहेत की तुम्ही सगळ्या जगाकडे पाहताना आपल्यामध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने आपण दुसऱ्याचे चांगलं गुण दिसला तो अंगीकारला पाहिजे आणि दुसऱ्यामध्ये दोष दिसला तर त्यापासून आपण स्वतःला सावध केलं पाहिजे. म्हणजे दुर्गुणांचा त्याग आणि सद्गुणांचा स्वीकार, म्हणजेच सद्गुणांचा गुणाकार आणि दुर्गुणांचा भागाकार, यालाच म्हणतात संस्कार. आणि ह्या संस्काराने आणि आपलं मन प्रगतीपथावर जाईल, आपलं मन विकसित होईल आणि एक दिवस नक्की आपल्या मनाच्या सगळ्या विकारांचा नाश होईल आणि आपण भगवंताच्या जवळ जाऊ. आपण सगळ्या जगाकडून, संपूर्ण जगातल्या अनेक गोष्टींमधून चांगले गुण घेतले पाहिजे, हे या ठिकाणी देव सांगत आहे.